गोयंत अपघातात मरण येवपचे प्रमाण वाढत येरादारी येमांचे उल्लंघन करप्यांचे वड प्रमाणात विशेष खाला कारवाई करतात हातूत मुखेलपणान सोरं पियल्ले चालक गतीन वाहन चलोवप वाहन चलयतना मोबायलाचो वापर करप सीट बेल्ट न घालव वाहनांक काळे आरशे बसप हेल्मेट न घालप अशा प्रकारांचो आसपाव आसा अशा असून लेगीत गोयात वाहन अपघात आणि मरणांचे प्रमाण मात जायत जातल्याचे मुखार आयला हाचे बगर वाहन चालक येमांचे उल्लंघन करीत आशिल्याचे मुखार येत असकरणात गोय पोलिसांनी गोयात येरादारी नेमांचे उल्लंघन केल्यान चोवीस कोटींचा दंड वसूल केला नमस्कार भांगरभुच्या डिजिटल रिपोर्टात सगळ्यांनी योकार गोय पुलिसांनी गोयात दोन हजार चोवीस वर्सा चार लाख धा हजार एकशे पंचवीस वाहन चालकांनी येरादारी नेमांचे उल्लंघन केल्ल्यान चोवीस कोटी चौऱ्यात्तर लाख बेचाळीस हजार चारशे रुपया दंड वसूल केलो ताका लागून गोयात सरासरी दिसा एक हजार एकशे वीस जाणां कडल्यान स लाख शेत्तर हजार त्र्याहत्तर रुपया दंड वसूल केलो दोन हजार तेवीस वर्ष पाच लाख दोन हजार वीस जणांकडल्या एकोणतीस कोटी बावीस लाख अठ्ठ्याण्णव हजार सशे रुपया दंड वसूल केला हाका लागून दोन हजार तेवीस वर्षाच्या तुळेन अनुचे कारवायत अठरा पुज्य तीस टक्के दंडात पंधरा पुज्य चौतीस टक्के उणाव झाला हाचे बगर सगळ्यात चड हेल्मेट घालूंक नाशिल्ल्यान एकोणचाळीस हजार सातशे जाणां कडल्यान तीन कोटी पंच्याण्णव लाख सत्तावन हजार रुपया दंड वसूल केला पाच हजार तीनशे सदुसष्ट सोरो पियेल्ल्या जाणांचेर कारवाय केली जाल्यार फक्त बत्तीस नेता भुरग्यांनी वाहन खातीर तीस हजार रुपयांचो दंड वसूल केला दोन हजार चोवीस वर्सा गोंय पुलिसांनी वाहन चालकांचेर केल्ली कारवाय अशोच माहिती दिवपी बातम्या ऐकुप भांगरभुचं फेसबुक आणि ट्विटर फॉलो करतात विसरू नका ताज्य वाचपा खातीर भेट दियात भांगरभुई वेबसायटी डब्ल्यू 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 डॉट भांगरभूंय डॉट कॉम तसेच भांगरभुचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करात